फुले शाहू आंबेडकरी सर्वपक्षीय संघटनांकडून SC आणि ST वर्गीकरणाविरोधात सांगलीत आंदोलन. आरक्षण बचाव संघर्ष समितीकडून आज भारत बंदची हाक देण्यात आली. त्या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये फुले शाहू आंबेडकरी सर्वपक्षीय संघटनांनी एकत्र येत आंदोलन केलं. SC आणि ST वर्गीकरणाबाबत सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा विरोध करण्यात आला. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर SANGLI जिल्ह्यातील विविध आंबेडकरी संघटनांनी एकत्रित येत SC आणि ST वर्गीकरणाविरोधात निदर्शने करत आंदोलन केलं आहे. तसेच केंद्र सरकारने तातडीनं यामध्ये हस्तक्षेप करून SC आणि ST वर्गाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी अशी मागणी केलेली आहे.
मी सुरेश दुधगावकर गेली 35 वर्ष फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहे आणि आज आम्ही सर्वजण आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते, सर्व पक्ष संघटना आम्ही इथे उपस्थित आहोत. ज्या कोर्टाने 1 ऑगस्ट 2024 रोजी जो निकाल दिला तो निकाल असंवैधानिक आहे, घटनाबाह्य आहे. गेली 70-75 वर्षामध्ये मागासवर्गीयाचा, अनुसूचित जाती जमातीचा कोणताही बॅकलॉग भरण्याचा म्हणजे विचार सरकारने, कुठल्या केंद्र सरकारने केलेला नव्हता. सरासरी त्याचा विचार न करता जो निर्णय दिलेला सुप्रीम कोर्टानं तो घटनाबाह्य असून तो कायदेशीर रास्त ठरू शकत नाही, घटनाबाह्य आहे.
भारतीय राजघटनेला धक्का लावणार.
तर आज आम्ही त्या निमित्तानं जे बसलेलो आहोत, आलेलो आहेत आणि त्या निमित्तानं आम्ही सगळ्या त्या जो निकाल आला आणि त्यांनी जे आदेश दिलेला आहे की राज्य सरकारांना की तुम्ही क्रिमिलेयरची अट प्रत्येक लोकांना लागू करण्यात यावी, तो निर्णय चुकीचा आहे. या निमित्तानं आम्ही सर्वजण इथं येऊन या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आलो आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे सर्वच कार्यकर्ते आहोत. जय भीम.
कैलास कुमार काळे, सेक्युलर मुवमेंट जिल्हाध्यक्ष. आज SANGLI जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटना इथं एकत्रित येऊन सुप्रीम कोर्टाने जो घटनाबाह्य निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधात आणि त्या निर्णयानुसार संसदेनं किंवा कुठल्याही राज्याने अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण आरक्षणाचं करू नये, शिवाय क्रिमिलेयरची अट लागू करू नये, कारण क्रिमिलेयरच्या अटीमुळे राज्यघटनेचं जे संविधानाचा मुख्य हेतू आहे त्याला सुरुंग लागतो आहे आणि उपवर्गीकरणामुळे अनुसूचित जाती जमातीतील सर्व जातीमध्ये आपापसात संघर्ष आणि तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निर्णयानुसार संसदेने कोणताही कायदा करू नये यासाठी हे आंदोलन निदर्शन आयोजित केलेले आहे. आणि या निमित्ताने आम्ही संसदेला सांगू इच्छितो की अशा प्रकारचं उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरची अट लागू करू नये, अन्यथा आंबेडकरी चळवळ रस्त्यावर येऊन त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.